नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. दोन हजार सव्वीसच्या मॉन्सून हंगामाच्या कालावधीत एल निनोची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांकडून वर्तवली जाते आहे. एल निनो वर्ष असेल तर भारताच्या मॉन्सूनवर परिणाम होतो, म्हणजेच दुष्काळच पडतो असा एक समज आहे आणि त्यामुळे दोन हजार सव्वीस वर्ष दुष्काळी असेल या चर्चेनं सध्या जोर धरला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची धाकधूक वाढली आहे. जगभरातील हवामान विभाग मग काय सांगतायत? एल निनोचं वर्ष खरंच राहणार आहे का? सध्या नेमकं काय चित्र आहे? एल निनो म्हणजे काय? या सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीनं आपण आजच्या the Agrowon शोमधून समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सध्या प्रशांत महासागरात एल निनोच्या संभाव्य पुनरागमनाचे संकेत मिळू लागले आहेत. सध्या प्रशांत महासागरात कमकुवत ला निना परिस्थिती आहे. ला निना म्हणजे एल निनोच्या उलट परिस्थिती, जिथे पाण्याचं तापमान सरासरीपेक्षा थोडं थंड असतं. ही स्थिती येत्या उत्तर गोलार्धात हिवाळ्यात हळूहळू कमकुवत होणार आहे असा अंदाज वर्तवला जातोय. तर अलीकडे निरीक्षणांमध्ये पश्चिम पॅसिफिक अर्थात प्रशांत महासागरावरील पाणी गरम होऊ लागल्याचं दिसतंय. ही उष्णता फक्त पृष्ठभागावरती नाहीये, तर समुद्राच्या शंभर ते अडीचशे मीटर खोलीपर्यंत पोहोचलेली आहे. या गरम पाण्याच्या वामपूलमुळे ला निना हळूहळू कमी होईल आणि एल निनो तयार होण्याची शक्यता वाढेल असंही हवामान अभ्यासक सांगतायत. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की एल निनो आणि ला निना म्हणजे काय, तर तेही सांगतो. प्रशांत महासागराच्या पृष्ठभागाच्या तापमानात शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं तापमान वाढलं त्यावेळी एल निनोची परिस्थिती निर्माण होते. तर शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं तापमान कमी झालं तर त्यावेळी ला निना स्थिती तयार होते. ला निना स्थिती भारतीय मॉन्सूनवर सकारात्मक प्रभाव टाकते. म्हणजेच ला निना वर्षात मॉन्सूनमध्ये पाऊस जोमदार पडतो, तर एल निनोमध्ये मात्र दुष्काळ पडतो असं हवामान अभ्यासक सांगतात. दोन हजार तेवीस चोवीस हे एल निनोचं वर्ष होतं, त्यामुळं मॉन्सून हंगामात पावसाचे मोठे खंड आपल्याला पाहायला मिळाले होते. देशात दुष्काळ सदृश्य परिस्थिती सुद्धा निर्माण झाली होती. तर दोन हजार तेवीस चोवीस एल निनोचं वर्ष होतं, त्यामुळे मॉन्सून हंगामात पावसाचे मोठे खंड पाहायला मिळाले होते. देशात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली होती. तर दोन हजार पंचवीस सव्वीस मात्र ला निनाचं वर्ष होतं. या वर्षात ला निनामुळे देशभरात धोधो पाऊस बरसला. मॉन्सूनचा हंगाम शेतकऱ्यांसाठी जसा महत्त्वाचा तसा तो देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्यामुळे मॉन्सूनकडे देशाचं लक्ष लागलेलं असतं. आता प्रशांत महासागरावरील ला निना परिस्थिती कमकुवत होत असल्याचं European Centre for Medium Range Weather फॉरकास्टनं स्पष्ट केलंय. तर European Centre for Medium Range Weather फॉरकास्टच्या मॉडेलनुसार दोन हजार सव्वीसच्या उन्हाळ्यापर्यंत एल निनो स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. तर सिव्हिअर वेदर युरोप या युरोपियन हवामान विश्लेषण करणाऱ्या संस्थेने सांगितलंय की दोन हजार सव्वीसमध्ये एल निनो परत येईल, वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत तो मजबूत होईल आणि दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या हंगामापर्यंत टिकेल असाही सिव्हिअर वेदर युरोपचा अंदाज आहे. अमेरिकेच्या नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशननेही दुसऱ्या सहामाहीत एल निनो सक्रिय होण्याची अठ्ठेचाळीस टक्के शक्यता वर्तवली आहे.
ला निना अजून दोन महिने टिकून राहील. तर जानेवारी ते मार्च दरम्यान El Nino सर्दन ऑसिलेशन अर्थात एन्सो तटस्थ अवस्थेत संक्रमण होण्याची अडुसष्ट टक्के शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. ऑस्ट्रेलियन मॉडेलच्या विश्लेषणानुसार जून दोन हजार सव्वीसपासून प्रशांत महासागरातील तापमान वेगानं वाढू शकतं. ही स्थिती एल निनोच्या आगमनाची नांदी मानली जाते आहे. याचा परिणाम मॉन्सूनच्या दुसऱ्या सहामाहीत अर्थात जुलै ते सप्टेंबरमध्ये दिसू शकतो आणि देशात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होण्याचा धोका सुद्धा वाढू शकतो असंही सांगितलं जात आहे. दुसरीकडे भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय मोहपात्रा यांनी जून, जुलै, ऑगस्ट दरम्यान एल निनो होण्याची शक्यता तुलनेनं अधिक असल्याचा प्राथमिक अंदाज दिलाय. एल निनो नेमका कोणत्या महिन्यात सक्रिय होईल हे सध्या सांगणं लवकर ठरेल. हे सुरुवातीचे अंदाज आहेत, परंतु पुढील काही महिन्यात परिस्थिती अधिक स्पष्ट होईल असंही मोहपात्रा म्हणाले. त्यामुळे दोन हजार सव्वीसच्या मॉन्सून हंगामावर एल निनोचं सावट असण्याची शक्यता अधिक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पुढील काळातील अंदाजाकडे सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे असंही हवामान विश्लेषक म्हणतायत. साधारण एल निनोच्या काळात मॉन्सूनचं वारं कमकुवत होतं, त्यामुळे पर्जन्यमान सरासरीपेक्षा दहा ते वीस टक्क्यांनी घटतं. पण एल निनो वर्षात पाऊस पडतच नाही किंवा दुष्काळच पडतो असं नाही. अठराशे एकाहत्तर ते दोन हजार तेवीस या कालावधीतील ऐतिहासिक आकडेवारी पाहिली तर एल निनोची परिस्थिती भारतासाठी बहुतांश वेळा प्रतिकूल ठरलेली दिसते. गेल्या एकशे पन्नास वर्षात एल निनोमध्ये केवळ चार वेळा देशात सामान्य पाऊस झालाय. बहुतेक वेळा एल निनोच्या काळात देशातील अनेक भागांमध्ये दहा ते वीस टक्के पावसाची कमतरता नोंदवण्यात आलेली आहे. पण दुसरीकडे काही एल निनोच्या वर्षात पावसानं हजेरी लावलेली सुद्धा दिसते. त्यामुळे लगेचच शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही असंही काही हवामान तज्ज्ञ सांगतायत. वास्तविक भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे मॉन्सून आहे, कारण देशातील एकावन्न टक्के शेती अजूनही पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यातून चाळीस टक्के अन्न उत्पादनाची गरज सुद्धा भागवली जाते, तर सत्तेचाळीस टक्के लोकसंख्या शेतीवर थेट अवलंबून आहे. त्यामुळे मॉन्सून हंगामात पावसानं दांडी मारली तर त्याचा परिणाम एकूणच भारताच्या अर्थव्यवस्थेवर होतो. एल निनोमुळे दोन हजार तेवीस चोवीस हे वर्ष सर्वाधिक उष्ण ठरलं होतं. कोपर्निकस क्लायमेट चेंज सर्व्हिसच्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस हा कालावधी एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार वीसच्या सरासरी तापमानापेक्षा शून्य पूर्णांक शहात्तर टक्के अधिक उष्ण होता. आता दोन हजार सव्वीसमध्ये एल निनो सक्रिय झाला तर मॉन्सून लांबेल आणि त्यामुळे दोन हजार सव्वीस हे सर्वाधिक उष्ण असं वर्ष ठरू शकतं असं हवामान शास्त्रज्ञ रॉक्सी मॅथ्यू कोल यांनी सांगितलंय. थोडक्यात काय तर दोन हजार सव्वीस वर्षात एल निनो प्रशांत महासागरावरती सक्रिय होण्याची शक्यता आहे, परंतु तो नेमका कधी सक्रिय होईल आणि त्याचा भारतीय मॉन्सूनवरती किती परिणाम पडेल आणि त्यामुळं देशभरात दोन हजार सव्वीसमध्ये दुष्काळ पडेल का याकडे लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण हे सर्व सुरुवातीचे अंदाज आहेत. पुढच्या काळात हवामानाचे जे काही अंदाज येतील त्याचं अपडेटही Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती आपण तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहोत. त्यामुळे मी तुर्तास तरी इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.